हॅलो, नमस्कार. माझ्या सगळ्या गोड ताईंचं आणि मैत्रिणींचं आपलं मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर हा जो ब्लॉग आहे ना, हा शुक्रवारचा ब्लॉग आहे आणि आरू आता स्कूलला गेलेला आहे. आता टायमिंग सांगते, साडेसात वाजलेले आहेत आणि मी आलेली आहे किचनमध्ये. तर चला आता पटापट मला स्वयंपाक वगैरे बनवायचा आहे आणि तुम्ही बघू शकता रात्रीच किचन क्लीन वगैरे करून ठेवलं होतं. फक्त सकाळी एकदा किचनवर कापड वगैरे मारून घेतलं, कपडा वगैरे मारून घेतला, कारण आरूला टिफिन वगैरे बनवून दिला होता त्यासाठी. आणि आता मी लागलेली आहे स्वयंपाकाच्या तयारीला. तर इथे चॉपिंग वगैरे करून घेते मी. तर आज मी तुमच्यासोबत स्पेशल रेसिपीसुद्धा शेअर करणार आहे. तर आज मी बनवणार आहे मटर पनीर प्लस मुगाची मिसळसुद्धा बनवणार आहे. तर चला आता पटापट चॉपिंग वगैरे करून घेते. तर आता स्वयंपाकासाठी जेवढी काही चॉपिंग वगैरे लागते ती सगळी मी करून घेतली सुरुवातीलाच, कारण मग एकदा सगळं तयार करून ठेवलं ना मग पटापट भाज्या वगैरे टाकायला सोपं पडतं आणि प्लस किचनमध्ये गर्दाही नाही होत जास्त, म्हणजे लगेच आपण क्लीन करू शकतो त्यासाठी. तर आता तुम्ही ते बघू शकता सगळं काही तयार करून ठेवले आणि तुम्ही इथे बघू शकता मुगाला किती मस्त मोड वगैरे आलेत. आता मी ना हे मुगं थोडंसं तेल टाकून कढईमध्ये थोडंसं फ्राय करून घेणार आहे, जेणेकरून मुगाचा जे कच्चट वास आहे ना ते निघून जावा त्यासाठी. आणि नंतर जेव्हा आपण मिसळ करतो ना तेव्हा टेस्ट खूप छान येते थोडेसे भाजून घेतल्यामुळे. तर अशा पद्धतीने नक्की करत जावा. तर चला आता इथे तुम्ही बघू शकता एका साईडला मी मूग पण भाजून घेत आहे आणि दुसरीकडे मटर पनीरसाठी ग्रेव्ही बनवायची ना त्यासाठी मग कांदा वगैरे जे चॉप करून ठेवला होता ते थोड्याशा तेलामध्ये परतून घेणार आहे. त्यासोबतच टाकणार आहे थोडेसे टमाटे आणि लसणाच्या दोन तीन पाकळ्या टाकणार आहे, अद्रकचा तुकडा आणि दोन मिरच्या टाकून हे व्यवस्थित थोडंसं फ्राय करून घेणार आहे आणि नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घेणार आहे. तर चला आता मटकी वगैरे सॉरी मूग वगैरे पण फ्राय करून झाले, आता एका प्लेटमध्ये काढून घेते. तर आता काढून घेतलेले आहे. चला आता पटापट मी मिसळ बनवते. तर सुरुवातीला कढईमध्ये मी तेल टाकले, जिरे टाकलेत आणि त्यानंतर दोन तेजपान टाकलेले आहेत. नंतर बारीक चॉप केलेला कांदा टाकलेला आहे. कांदा चांगला ब्राऊन झाला की त्यानंतर थोडासा कढीपत्ता, टमाटर वगैरे टाकून व्यवस्थित थोडंसं शिजू द्यायचं आहे. म्हणजे टमाटे ना थोडेसे माऊसूत पडेपर्यंत शिजू द्यायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला त्यामध्ये जे काही मसाले वगैरे ना ते ॲड करायचे आहेत. तर इथे अद्रक लसूण टाकायचं मी विसरून गेले म्हणून म्हणून मग मी थोडंसं नंतर टाकले. तर आता परत एकदा अद्रक लसूण व्यवस्थित चांगलं शिजलं की त्यानंतर मी मसाले ॲड करणार आहे. तर यामध्ये मी थोडासा सब्जी मसाला आणि थोडासा पावभाजी मसाला टाकणार आहे. तर पावभाजी मसाला ना मिसळमध्ये टाकला ना तो खूप छान टेस्ट येते, तुम्ही नक्की टाकून बघा. आणि त्यानंतर कश्मीरी लाल मिर्च पावडर टाकले, चवीनुसार मीठ टाकले, व्यवस्थित मिक्स करून घेतले. आता आपल्याला त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे जेणेकरून जे मसाले आहेत ना ते करपू नयेत त्यासाठी. तर आता मसाले वगैरे व्यवस्थित शिजून झाले. त्यानंतर जे काही मूग आपण थोडेसे तेलामध्ये फ्राय करून घेतले होते ते टाकलेले आहेत. परत एकदा दोन मिनटं चांगलं शिजू दिलं. त्यानंतर गरम पाणी करून त्यामध्ये टाकायचं आहे. नंतर दहा मिनिट चांगलं आपल्याला जे मिसळ आहे ती शिजू द्यायचे, म्हणजे थोडंसं बॉईल होईपर्यंत चांगलं. आणि शिजल्याच्या नंतर वरतून आपण कोथिंबीर सोडू शकतो. तर बस आपले जे मुगाची मिसळ आहे ती रेडी आहे. तुम्ही ते बघू शकता, खूप छान अशी झालेली आहे आणि एकदम घट्टही नाही आणि पातळही नाही बनवायची, मीडियम बनवायची आहे. तर बस आता मिसळ जी आहे ती झालेली आहे. आणि त्यानंतर इथे मी मटर पनीर बनवून घेणार आहे. तर त्यासाठी जे काही आपण फ्राय करून घेतले होते ना टमाटे कांदा वगैरे, तर ते सगळे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकले, लसण टाकले, अद्रकचा तुकडा टाकला आहे आणि थोडेसे जिरे आणि थोडेसे धने टाकणार आहे बघा, त्यामुळे टेस्ट खूप छान येते त्यासाठी. तर आता हे मी मिक्सरमधून फिरवून घेईल आणि त्यानंतर लगेच मटर पनीर पण करून घेते. चला आता पटापट मिक्सरमध्ये फिरवून घेतलं. त्यानंतर पॅनमध्ये दोन चमचे तेल टाकलं आहे, नंतर एक चमचा जिरा टाकला आहे आणि जे काही पेस्ट आपण बनवून घेतली होती टमाट्याची ते सगळे टाकून दिले आणि दोन मिनटं चांगली शिजू दिली. त्यानंतर मटर ॲड केलेले आहेत बघा. तर मटर टाकल्याच्यानंतर परत दोन मिनटं शिजू दिले. नंतर जे काही आपण पनीर मसाला वापरतो ते त्यामध्ये टाकलेलं आहे. सुहाना पनीर मसाला मी टाकला आहे. तर त्यानंतर थोडीशी जी मलाई असते ना त्या तेही मी टाकलेलं आहे त्यामध्ये. आणि आता तुम्ही इथे बघू शकता की ते मस्त दिसायला लागले भाजी. तर परत त्यामध्ये जे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जे टमाट्याची वगैरे प्युरी बनवून घेतली होती तर त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून मी भाजीमध्ये टाकलेलं आहे. नंतर जे काही पनीर वगैरे मी फ्राय करून घेतले होते ते पनीर यामध्ये ॲड केलेले आहेत. आणि पाणी मी जास्त टाकणार नाही आहे, थोडीशी घट्टच भाजी राहू देणार आहे, कारण आरूला ना पनीरची भाजी खूप आवडते, त्यामुळे मग तो जास्त पतली केली ना तो खात नाही, म्हणून मग अशा पद्धतीने केलेली आहे. तर आता पनीरची भाजी रेडी आहे. नंतर वरतून कोथिंबीर वगैरे सोडली आणि इथे मी बनवत आहे बाजरीची भाकरी, कारण मिसळसोबत पाव वगैरे आणले होते, पण ह्यांनी बोलले मला पाव खायची नाही आहे मिसळसोबत, तर तू माझ्यासाठी बाजरीची भाकरी बनव. तर म्हणलं ठीक आहे चला, पतिदेवची फरमाईश आली म्हणलं बनवावं तर लागेलच. तर बस आता मी इथे त्यांच्यासाठी ना बाजरीची भाकरी वगैरे बनवून घेत आहे. चला आता पटापट बाजरीची भाकरी वगैरे बनवून घेते.
तर आता माझ्या भाकरी वगैरे बनवून झाल्या. भाकरी मी जास्त नाही बनवल्या कारण पाव वगैरे पण आणले होते ह्यांनी, तर त्यासाठी, कारण मी आणि आरू तर आम्ही तर पावच खाणार आहोत म्हणून मग <laughs> चार ते पाच बाजरीच्या भाकरी बनवल्या. आणि त्यानंतर आता ह्यांना जेवायला वगैरे वाढते आणि त्यांना विचारते सुद्धा कसं झालं आहे म्हणून. तर आज मी तुम्हाला आता सांगते की काय काय आहे जेवायला. तर ह्यांच्यासाठी ताट वाढले, तर त्यामध्ये आहे भाकरी आहे, मिसळ आहे आणि मिसळवर वरतून मी मस्त असा चिवडा थोडासा टाकलेला आहे बघा, तर खायला खूप मस्त लागते त्यामुळे. आणि मिसळ म्हणल्यावर चिवडा तर असायलाच हवा, पावसोबत खाल्ला तर अजून पण छान लागतो, पण असो ह्यांना आवडत नाही म्हणून मग मी त्यांच्यासाठी सिंपल असं ताट वाढून घेतले. आता ह्यांना नेऊन देते आणि कसं झालं हे देखील विचारते. चला आता पटापट नेऊन देते त्यांना. हो, कशी झाली मिसळ भाकरी?
छान हो, ठेवा खायला भाकर.
छान झाली. ठीक आहे, ठीक आहे, करा जेवण. करतोय तो. चला बाय कर पप्पाला पिलू. तर आता ह्यांनी पण कामाला गेले आणि आता टायमिंग सांगतो तुम्हाला, पावणे दहा वाजले होते. आता किचनमधला स्वयंपाक वगैरे सगळं काही झालं होतं आणि मिक्सर थोडंसं मला मिक्सरवर थोडंसं घाण दिसत होतं म्हणून मग लगेच मिक्सर वगैरे पण पुसून ठेवून दिलं फ्रीजवर. आणि त्यानंतर जे काही स्वयंपाक वगैरे मी केलेला होता ते सगळा दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेतला, कारण मग कसं एकदा सगळे भांडी घासायला वगैरे पडतात त्यासाठी. तर चला आता पटापट सगळे भांडे वगैरे घासून घेणार आहे. तर सुरुवातीला किचनमधलं थोडंसं आवरून घेते, कारण तुम्ही ते बघू शकता किचनमध्ये खूप सारा पसारा पडला आहे. चला आता आवरून घेते सगळं. तर आता सुरुवातीला भांड्यामधलं सगळं खरकट वगैरे काढून घेतलं आणि त्यानंतर सगळी भांडी एकदा पाण्यानं स्वच्छ धुवून घेतली आणि आता सगळी मी घासून घेणार आहे. तर जेव्हा पण मी भांडे वगैरे घासते ना तर थोडे थोडे करून घासते, कारण तुम्ही ते बघू शकता माझा किचन वाटा जास्त मोठा नाही आहे, म्हणजे काउंटर टॉप खूप लहान आहे, त्यामुळे मग एवढे सगळे भांडे बसत नाही तिथं, म्हणून थोडे थोडे करून घासून घेत आहे. आणि मला ना एका ताईची कमेंट आली होती की ताई किचन क्लिनिंगचा व्हिडिओ शेअर कर. तर हो ताई, किचन क्लिनिंगचा व्हिडिओ मी नक्की शेअर करेन, पण आता ना आम्हाला लवकरच गावी जायचं आहे आणि त्यामुळे मग गावी जायच्या तयारीमध्ये आम्ही लागलेलो आहोत. तर तिकडून जेव्हा मी येईल रिटर्न म्हणजे गावाकडून, त्याच्यानंतर मी किचन क्लिनिंगचा व्हिडिओ नक्की शेअर करेल. तर आता दोन ते तीन ब्लॉग तुम्हाला इकडले येतील आणि त्यानंतर गावाकडले ब्लॉग तुम्हाला येतील, कारण बाळाचे तिकडे जावळ वगैरे आम्हाला काढायचे आहेत, त्यासाठी गावी जायचे आहे. प्लस आम्ही जे आमचं कुलदैवत आहे अन्नपूर्णा देवी, तर तिथे आम्ही अभिषेक वगैरे ठेवलेला आहे, तर तिथे पण आम्ही अभिषेक वगैरे करणार आहोत. त्यामुळे खूप सारे कार्यक्रम आम्हाला गावाकडे गेल्याच्यानंतर करायचे आहेत आणि म्हणून मग दोन ते तीन ब्लॉग आता इथले येतील आणि त्यानंतर सगळे ब्लॉग गावाकडचे येतील. आणि गावाकडून रिटर्न आल्याच्यानंतर परत मी किचन क्लिनिंगचा व्हिडिओ नक्की तुमच्यासोबत शेअर करेन. तर ताईंनो, असंच तुमचं प्रेम राहू द्या आणि अशा छान छान मला कमेंट्स देखील करत जा, तर खूप छान वाटतं तुमच्या कमेंट वाचल्याच्या नंतर. तर thank you so much ताईंनो सगळ्यांना. तर चला आता तुम्हाला बोलत बोलत मी किचन पण आवरून घेतलेलं आहे. तर आता माझी सगळी भांडी वगैरे घासून झाली आणि त्यानंतर जे किचनच्या वरती ज्या स्टाईल वगैरे आहेत ते पण मला पुसून घ्यायच्यात. आणि तुम्ही ते बघू शकता गॅस वगैरे पण मी व्यवस्थित क्लीन वगैरे करून घेतलेला आहे. आणि किचन क्लिनिंगचं थोडंसं मी आता शेअर करते आणि त्यानंतर जे डीप किचन क्लिनिंग आहे ना ते मी नंतर शेअर करेल तुमच्यासोबत, कारण ट्रॉलीज वगैरे पण मला क्लीन करायचे आहेत, कारण एक महिना झाला बघा ट्रॉलीज पण क्लीन केल्या नाही आहेत, तर त्या पण मी व्यवस्थित क्लीन करून घेईल. आणि कारण टाईमच भेटत नाही, बाळ लहान आहे, प्लस यूट्यूबचं काम असतं, घरातली कामं असतात, आरूचा अभ्यास असतो, त्यामुळं मग किती जरी प्रयत्न केला ना सगळं म्हणजे क्लिनिंग वगैरे करण्याचा, म्हणजे मला जेवढं होतं तेवढं मी करत असते, पण एकदम डीप किचन क्लिनिंग करायची मला वेळ लागतो. आणि तुम्हाला तर माहितीच आहे घरी कोणी नाही आहे बाळाला घ्यायला दुसरं, तर बघू जेव्हा आरूच्या पप्पाला सुट्टी वगैरे असते त्या दिवशी मी किचन क्लिनिंगचा ब्लॉग शूट करेन. आणि बस तर आता सगळं आवरून घेतलेलं आहे मी किचनचं आणि सिंक वगैरे पण व्यवस्थित क्लीन करून घेतलं, तुम्ही ते बघू शकता. तर जेव्हा पण भांडे वगैरे घासते ना तर मी सिंक नक्की क्लीन करते, कारण झुरळ वगैरे यायची भीती वाटते मला. चला आता सगळं पटापट आवरून घेते आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. तर आता सगळं माझं किचन वगैरे क्लीन करून झालं आणि जे कॅबिनेट वगैरे होतं ना ते पण मी व्यवस्थित पुसून घेतले कपड्याने. आणि त्यानंतर तुम्ही ते बघू शकता मस्तपैकी आपलं जे किचन आहे ते चमकत आहे. तर चला आता बाळ झोपलेलं आहे आणि अर्धा तास मला किचनच्या क्लिनिंगला लागला आणि पिल्लू पण आता उठेल, कारण अर्ध्या तासाच्या वर तर तो झोपतच नाही. आणि माहिती नाही आज वाजलं इतकं वाजत होतं ना भांडे वगैरे, तरी पण तो उठला नाही. आला ना स्कूलमधून? चला आता युनिफॉर्म काढून ठेवा. आणि हे ग्लास असे काऊन बरं मांडलेत तू?
हा, मी आवरत राहते, तू गर्दा काढत राहतो, असं का करतो? तर आता आरू पण स्कूलमधनं आला होता आणि शिव पण उठलेला आहे बघा. तर शिवला मी वाकरमध्ये खेळायसाठी बसवलेला आहे आणि तो दरवाजापाशी जे कर्टन्स लावलेले आहेत ना मी, तर त्याला तो खेळत बसला आहे. आणि त्यानंतर आरूला पण युनिफॉर्म वगैरे चेंज करायला लावला. आता आरू थोड्या वेळनं खेळत बसेल आणि त्यानंतर त्याला पण मी दुपारी अभ्यासाला बसवणार आहे. तर चला आता थोडासा तो खेळेल, त्यानंतर अभ्यासाला वगैरे बसेल. आणि त्याने काय केलं माहिती आहे का, जे आम्ही पूजासाठी ग्लास आणले होते ना प्लास्टिकचे, आणि ते जे ग्लास होते ना ते आरूनं पूर्ण सोफ्यावर वगैरे पसरून ठेवले होते. मग त्याला सगळे उचलायला लावले, ते व्यवस्थित ठेवायला लावले. आणि त्यानंतर शिवनं काय केलं माहिती आहे का, जे बटाटे वगैरे ह्यांनी आणले होते मार्केटमधून, तर ते मी असेच हॉलमध्ये ठेवून दिले होते. म्हणजे असं ते बटाटे वगैरे टोपलं असतं ना ठेवायचं, त्या टोपल्यामध्ये बटाटे आणि लसूण वगैरे ठेवला होता. तर शिवनं काय केलं, त्यामध्ये आरुणनं जे स्कूलला बॉटल वगैरे घेऊन जाते त्याच्यामध्ये थोडंसं पाणी होतं, ते सगळं पाणी ना त्या बटाट्यामध्ये ओतून ठेवलं. आणि तो जाळीचं होतं म्हणून सगळं पाणी वगैरे ते खालीच आणलं, पण पूर्ण बटाटे वगैरे ओले झाले, लसूण ओला झाला. मग मी काय केलं, तो पूर्ण पायरीवर थोडासा सुकत ठेवला आणि फॅन चालू केला. तर थोडेसे सुकले ते, कारण मी उन्हामध्ये ठेवू शकत नव्हते, कारण जर बटाटे वगैरे उन्हात ठेवले ना तर त्याला लगेच कोंब येतील, म्हणून मग उन्हामध्ये नाही ठेवले आणि थोडं फॅनखाली ठेवून थोडे सुकवून घेतले. आणि ना आमच्या घरी असंच होतं बघा, एक काम केलं की लगेच लेकरं दुसरे काम वाढवून ठेवतात. तर कुणाकुणाच्या घरी असं होतं मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आज तर सकाळपासून पिल्लू असं करते ना की काय सांगू तुम्हाला. सकाळी उठल्यानंतर ना त्याला मी वाकरमध्ये थोडंसं ठेवलं होतं किचनमध्ये, तर तेव्हा पण त्यानं ना तिथे जे तांदूळ वगैरे मी थोडंसं डबा वगैरे माझ्याच्याने खुल्ला सुटला तां तांदूळाचा, तर ते पूर्ण तांदूळ सांडले सकाळी असे मुठ्ठीनं घेऊन. त्यानंतर परत बटाट्यामध्ये पाणी टाकलं, आरूनं सगळे ग्लास काढले. तर कुणाकुणाच्या घरी लेकरं अशी करतात, माझ्या घरी तर सारखं दिवसभर हेच चालू आहे बघा आजकाल. आणि मी आवरण्यामध्ये आणि लेकरं गर्दा करण्यामध्ये असो. तर आता तुम्हाला बोलत बोलत मी सगळं घर आवरून घेतलं आणि आता झाडून वगैरे स्वच्छ मी मारून घेणार आहे. आणि शिव ना वाकरमध्ये खेळत आहे. तर चला आज तो खेळत आहे ना, आज माहिती नाही पिल्लूचा मूड खूप छान आहे, मस्तपैकी खेळत आहे आज, नाहीतर नेहमी असं खेळत नाही, खूप तंग करतो. तर असं पिल्लू खेळत आहे. चला आता पटापट सगळं घर वगैरे आवरून घेते. तर आता पूर्ण घरातलं माझं काम झालेलं आहे आणि कपडे वगैरे मी सकाळीच मशीनला लावून घेतले होते. तर तुम्ही ते बघू शकता, झाडू पोछा वगैरे सगळं झालं. आणि आता मी तुमच्यासोबत ना दुसऱ्या दिवशीची थोडीशी क्लिप वगैरे शेअर करत आहे, कारण पिल्लूला घेऊन गेले होते मी बालवाडीमध्ये, तर तिथलं थोडंसं तुमच्यासोबत शेअर करते.
हॅलो नमस्कार, माझ्या सगळ्या गोड ताईंचं आणि मैत्रिणींचं आपल्या मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आत्ता आम्ही जात आहोत बाहेर. माझं पण मी आवरून घेतले, तुम्ही ते बघू शकता, मी पण आवरलेलं आहे आणि शिवचं पण मी आवरलं आहे. तर आम्ही कुठे जात आहोत? तर आम्ही जात आहोत बालवाडीमध्ये, कारण आमच्या इथलं जे अंगणवाडी आहे, बालवाडी आहे, तिथल्या ताईंनी आम्हाला बोलवलं आहे, शिवला आणि मला. तर चला आता आपण जाऊ आणि सोबतच आरूला पण घेऊन जायचं, कारण आरू स्कूलला गेलेला आहे. आता तो येईपर्यंत मी आलेला आहे स्कूलमधून. मला ना बाहेर जायचं, पटकन आवर, ठीक आहे. तर आता आरू पण स्कूलमधनं आला होता, मग आरूचं वगैरे सगळं आवरून घेतलं आणि त्यानंतर आता शिव झोपलेला आहे, तर शिवला पण मी उठवते, कारण त्याला ना झोपायच्या आधीच मी आवरून ठेवलेलं होतं.
मंदिरमध्ये.
तू पण कर आरू.
आरू डोळे झाक.
बोललाय
One two three four five six seven eight nine.
तर आता आम्ही बालवाडीमध्ये आलो आणि त्यानंतर शिव पण उठलेला होता आणि हे कार्ड जे असतं ना ते देण्यासाठी ताईंनी मला इथे बोलवलेलं होतं. तर ते कार्ड वगैरे घेतलं आणि दुसरंही माझं थोडंसं काम होतं ते सगळं केलं आणि त्यानंतर बाळाचं वजन वगैरे करून घेतलं आणि त्याला ना या झोक्यामध्ये वजन करण्यासाठी ठेवलं होतं बघा. आणि तो बघा इथे मस्त बसून एन्जॉय करतोय झोक्यामध्ये, इतकं शांत बसलं आहे आणि ते लेकरं वगैरे बनवून त्याला बघून त्याला इतकं मस्त वाटत होतं. तर सगळीकडे कोण आहे कसं आहे सगळं बघत बसला होता बरोबर. तर आता इथं जे काही काम होतं आमचं सगळं झालं आणि त्यानंतर आता घरी पण जायचं होतं, कारण बारा वाजले होते, खूप उशीर झाला होता आणि बालवाडी वगैरे बारा वाजता बंद होते. तर आणि मी ना लहान मुलांसाठी इथे येतानीच चॉकलेट वगैरे घेऊन आले होते. तर आरूला सांगितलं सगळ्यांना एक एक चॉकलेट वगैरे दे म्हणून, तर आरूनं सगळ्यांना चॉकलेट वगैरे वाटले आणि त्यानंतर आम्ही निघालो आहोत घरी. तर चला आता इथेच व्हिडिओचा एंड करते. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा ताईंनो. तसेच सगळ्यांनी काळजी घ्या. परत एकदा सगळ्यांना Shri Swami Samarth. Thank you so much for watching. Bye.